नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. माझ्या समोरचं सेटअप बघून तुम्हाला वाटतच असेल आपण कुठेतरी चाललोय. तर येस, आपण चाललोय एक मस्त ट्रिपला. कोकण, मालवण, मार्लेश्वर, तारकली बीच, मालवण किल्ला, गणपतीपुळे आणि बरंच काय आपल्याला या ट्रिपमध्ये बघायला भेटणार आहे. बट ट्रिपला अगोदर जायच्या अगोदर मित्रांनो, सर्वात मोठं प्रिकॉशन तुम्हाला घ्यावं लागतं की तुमच्या बॅगमध्ये काय काय पाहिजे. तर सध्या आता माझी बॅग आहे पूर्णपैकी almost eighty percent to ninety percent pack झालेली आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवतो की आपल्या बॅगमध्ये काय काय आहे. तर तुम्ही माझी बॅग बघू शकता. त्याच्या अगोदर तुम्ही पहिलं हे बघा. आता हे मी का लावलेलं exactly reason is like maybe आता मी ज्या टूर सोबत चाललो आहे, आपल्या श्री तीर्थ टूर सोबत, त्या टूर्समध्ये जर कोणाची सेम बॅग असली तर हे ॲज अ बॅग टॅग म्हणून लावलंय की लांबूनही आपण बॅग आपली डिरेक्टली डिफरन्शिएट करू शकतो किंवा डिरेक्टली गेस करू शकतो की ही आपली बॅग आहे ॲज अ बॅग टॅग. आता मी तुमच्यासमोर मी बॅग उघडतोय. माझी दोन चेन आहेत आणि मी इथून अशी बॅग ओपन करतोय. थोडीशी बॅग फिरवतो जस्ट because व्हिडिओमध्ये जरा छान वाटेल बघायला. तर येस, तर तुम्ही बघू शकतात काही अशा प्रकारे आपण कपडे इथे घेतलेले आहेत. तर ही आपली पहिली शॉर्ट पॅन्ट आहे, ही ट्रॅक पॅन्ट आहे. ही पण शॉर्ट पॅन्ट घेतली इन केस आपल्याला जर बीचवर घालायला लागली तर. आणि तीन जीन्स कॅरी केलेले आहेत मी सध्यासाठी. So I am not sure like me advance ठेवतोय. माझी जी ट्रिप आहे ही आहे गुरुवारी सतरा तारखेपासून ते डिरेक्टली एकवीस तारखेला मी मॉर्निंगला येणार आहे. तर ही झाली. आणि काही मी इकडे बघायला गेलात तर तुम्हाला चार टी शर्ट्स कॅरी केलेले आहेत, सॉरी पाच टी शर्ट्स आहेत. आणि हे एक मी घातलेलं आहे, हे तर जातानाच घालणार आहे. हे तर रफ अँड टफ आहे because आपण ह्याच्याने ट्रॅव्हल करणार आहोत, काय बोलतात बसने, तर रफ अँड टफ कपडे जरा घातलेले बेटर. तर हा झाला आपला बॅगचा ह्या साईडचा, ठीक आहे. तर मी तुम्हाला ह्या साईडची बॅग उघडून दाखवतो, तुम्ही बघा इकडे या. तर इकडे आल्यावरती तुम्ही बघू शकता आपले बनियान्स वगैरे आहेत, अंडरवेअर्स आहेत, ते सॉक्स आहेत. सॉक्स ऍक्च्युली मी चार कॅरी केलेत. आणि इथे मी एक स्पेशल वस्तू ठेवली आहे, that is like आपली चप्पल ठेवली आहे because बीचवर आपण जाणार आहोत. तर ऑब्व्हियसली चप्पल is very much need, कारण मी शूज घालून जाणार आहे आणि बीचवरती जायला तर मला चप्पल लागेल. हे मोस्टली आपण बरेचदा विसरतो. मागच्या ट्रिपला मी ट्रॅक पॅन्टवर गेलो आणि बेल्ट घरी विसरलेलो. इथे रुमाल आहे, इथे टावल आहे. हे तर आपली झाली बॅग. ह्याच्यामध्ये अजून तरी मित्रांनो बरंच काही सामान आहे. तर मित्रांनो आता पण ही बॅग तर पूर्ण बघितली, बट he G bag आहे ही तर माझ्यासोबत कायम राहणार आहे आणि ही बॅग ट्रॅव्हलमध्ये आणि हॉटेलमध्ये राहणार आहे. तर ह्या बॅगमध्ये मी खूप सारे वस्तूच टाकणार आहे. बाय the way बघा, हे सगळे छोटे छोटे लाईक सनस्क्रीन आहे आपल्याकडे, हा परत फेस वॉश आहे, हा सुद्धा एक सनस्क्रीन आहे, सॅनिटायझर घेतलेलं आहे, लाईक कधी पण लावू शकता खाण्यापुरता. आणि छोटंसं अजून एक फेस वॉश आहे, तुम्ही मागच्या ट्रिपला कॅरी केलता, बट यूज काही नाही आहे खरं बघायला गेलं तर, but I am going to keep as a backup. This is my best sunscreen which I am going to use, कारण मालवण सारख्या ठिकाणी चाललो आणि ऑब्व्हियसली मुंबईत एवढी गरमी आहे आणि मग तुम्ही विचार करू शकता की कोकणात किती गरमी असेल. So I am preferring sunscreen. आणि अजून एक आज आणलाय ॲज अ ट्रॅव्हल बॅकअप म्हणून. I am not sure like हा किती इफेक्टिव्ह आहे, बट हा छान आहे. तुम्ही बघू शकता हा वाला The derma कंपनीचा. आणि हा तर मी जस्ट रँडमली पॉकेटमध्ये बसावं म्हणून मी घेतलेला आहे. सॅनिटायझर जसं तुम्हाला मी सांगितलं, हे सगळं तर मी ह्या बॅगेत टाकणार आहे. एक डिओ घेतलाय. आता डिओ घेतलाय because गरमी आहे, तर घामा खूप आपल्याला येणार, घामाचा कोणाला त्रास नको म्हणून. पण एक मस्तपैकी ना अत्तर घेतलाय ज्याचं नाव आहे बुर्ज खलिफा. सो हा मला खूप आवडलाय, कालपासून माझ्या ह्या बॅगेतच आहे. हे सगळं सामान बॅगेत जाणार आहे. तर आपल्या सेकंड चेनीमध्ये मित्रांनो गॉगलचा बॉक्स आहे. बाय the way अजून एक माझा गॉगल येतोय सध्या तरी, तो बेस्ट आला तर बेटर होईल. आणि हा आपण मागच्या ट्रिपमध्ये घातला होता. हा थोडासा कसा आहे की ना, हा आपण बीचवरती वगैरे जातो ना, तर ते माती वगैरे डोळ्यात वगैरे पडणं म्हणजे जाणं वाचवतं, लाईक गाडी वगैरे चालवताना. सो I prefer like जो गॉगल घाला की तुमच्या पूर्ण डोळ्यांना कव्हर करेल. आणि हीट आहे ऑब्व्हियसली, तर हीटला सोबत वाचण्यासाठी एक कॅप, ही बॅकअप कॅप म्हणून ठेवते. आपल्या टूर्सवाल्यांकडून पण आपल्याला कॅप भेटणार आहे, त्यांनीच मला असं काही इन्फॉर्म केलं. श्री तीर्थ टूर्स, पूर्ण व्लॉग बघा, आपला जो नेक्स्ट व्लॉग येईल तो पण. आणि ही तर झाली सेकंड. आणि तुम्हाला माहिती आहे का, आता माझ्या बॅगमध्ये ना एक मोठा गॅजेट आहे, जसं डोरेमॉनकडे गॅजेट असतो. बाय the way एक एक्स्ट्रा टॉवेल सुद्धा कॅरी केलेला आहे. हा गॅजेट बघा, एनी गेसेस काय असेल या गॅजेटमध्ये? तर आता मी मला उघडून दाखवतो. हा गॅजेट मी असा प्रिपेअर केला आहे की लाईक आता आपण बोटीत वगैरे गेलो तर आपण फोन रिस्क नाही करू शकत. तर हा माझा गोप्रो आहे मित्रांनो, आणि मी हा लावलेला आहे डिरेक्टली माझ्या ट्रायपॉडला. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या डिस्टन्सवरती मी लगभग, हे बघा, एवढ्या मोठ्या डिस्टन्सवरती मी जवळपास आपला व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो बोटीत वगैरे गेल्यावरती. This is going to be my trump gadget for the trip. पहिल्यांदाच हा ट्रायपॉड मी यूज करणार आहे. मागून मला वाटतं दोन महिने तरी झाले त्या ट्रायपॉडला. आणि अजून एक माझी छोटीशी बॅग आहे, I will show you. एक मिनिटाला साईडला ठेवूया. ही bag it's going to play a great important role. He bag उघडून दाखवतो. ही बॅग ॲक्च्युली मी घेतली होती माझ्या एक्सटर्नल हार्ड डिस्कसाठी. हा आपला छोटासा माईकचा सेटअप आहे, तुम्ही बघू शकता, जो एक ऑलरेडी माईक इथे लावला आणि ह्याच्यात एक माईक आहे. त्याच्यानंतर मी अजून एक सनग्लासेस ठेवलाय माझा बॅकअप म्हणून. I know I am looking like a welder, right? <laughs> हे झाल्यावरती आपल्याला बरेच काही वस्तू लागणार आहे, लाईक छोटे फार मोठे. फॉर एक्झाम्पल हा आपला गोप्रोचा छोटासा स्टँड आहे आणि हा आपला जो ट्रायपॉड आहे, अगर जर आपल्याला फोन लावायचा प्रयत्न विचार झाला तर आपण हे डिरेक्टली असं लावू शकतो आणि त्याचं हे जे हे असं अटॅचमेंट. तर ह्याच्यामध्ये बरेच काही गोष्टी अजून पण मिसिंग आहेत, लाईक खूप काय टाकायचं बाकी. जसं जसं जाता ना मला आठवेल. तुम्ही वन- मित्रांनो बोलत असाल की मी चार दिवसासाठी ट्रिपला चाललो आणि मी कोलगेट ब्रश वगैरे नाही केले, कॅरी केले, राईट? ओके, नाही कॅरी केले because हे आपल्याला टूर्स तर्फे प्रोव्हाइड केलं जातं. तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, हे जॅकेट आहे. हे ऍक्च्युली बाहेर का ठेवण्याचं रिझन आहे की आता मी हे जाताना बसमध्ये घालणार आहे, because माझी जी बस आहे टोटली ए सी असणार आहे. तर ही एक जॅकेट आहे. माझी जी पॅन्ट आहे ती अजून इस्त्रीला आहे, ती आली नाही आहे, ट्रॅक पॅन्ट. तर येस मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल अजून काय मिसिंग आहे तर तुम्ही नक्की सांगू शकतात. आपण नेक्स्ट ट्रिपमध्ये इम्प्लिमेंट करू शकतो आपल्या बॅगमध्ये घेण्यासाठी. आणि हा एक तर मी विसरलो यार, सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट इफेक्टिव्ह वॉलेट तर लागणारच तुम्हाला. सो एवढंच आपल्या ह्या छोट्याशा बॅगमध्ये आहेत दोन्ही मिळून. तर thank you for watching. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्त जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला जास्त जास्त लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. आणि हा, ही कोकणची सिरीज पूर्ण नक्की बघा, थोड्याच दिवसात येत आहे. मी जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही आता हा ब्लॉग बघत आहात तेव्हा मी आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. तर येस, आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करा. Bye bye.